नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. ते मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam art and vlog. So माझा आजचा ब्लॉग खूप छान आहे, कारण आज मी चालले माझ्या गावाला, माझ्या आईकडे, माहेरी काहीतरी कार्यक्रम आहेत म्हणून. सो ते कार्यक्रम काय आहेत आपल्याला ब्लॉगच्या दरम्यान तुम्हाला बघायला मिळतीलच. सो आजचा मी ब्लॉग स्टार्ट केलेला आहे आणि मी गावाकडे न्यायला ब्राउनी बनवले आणि निशांक बघा त्याला केकी पाहिजे, केकी की मग तर ही थंड व्हायला ठेवले, मला बॅगमध्ये पॅक करायचे. आता ह्याला झोपवते आणि नंतर मग थंड व्हायला ठेवून देते. हे आता ठेवले मी थंड व्हायला, तर आता थंड होऊ देत, नंतर मी पॅक करेल. आणि ह्याला आता मी घेऊन बसते झोपवायला.
तू गावाला जायच्या पहिले थोडे मार खा.
ए
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. थांब, बुके का. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, एकवीस, बावीस.
त्याचा एकच बसला तर संचल.
थांब, थांब.
निधी निधी
एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस. अजून एक मार. एक.
एवढं सगळं सामान.
तर मंडळी, मी गावाला जायला निघाले तर मला माझ्या नंदुबाई सोडायला आल्या होत्या. म्हणजे गाडीमध्ये जिथे जाणार तिथे बसवायला आल्या होत्या, कारण त्यांना निशांकला भेटायचं होतं, कारण निशांक आठ दिवसासाठी गावी चालला होता. आपण सिटिंग ब एक सीट बुक केली होती, त्यामुळे आम्ही बसले होते सिटिंगला. पण थोडंसं मला अवघडलं असं वाटत होतं आणि रिकामी गाडी होती तेव्हा निशांक बाजूला बसला. पण ज्या वेळेला सगळी गाडी फुल झाली त्यावेळेला मग थोडासा प्रॉब्लेम झाला. आणि मी आता इथे जे काय बोलते ते रेकॉर्डच झालं नाही किंवा त्याचा आवाजच आला नाही, तेच मी आता तुम्हाला व्हॉइस ओव्हर करून सांगते. ॲक्च्युली झालं काय, मी खाली सिटिंग बु बुकिंग केली होती सीट बु बस बसण्याची, पण थोडा वेळ गेल्यानंतर मला कळलं की नाही, सिटिंगमध्ये आपण कम्फर्टेबल नाही आहे, कारण निशांक अंगावरती रात्रभर ठेवणं आणि हे करणं, मला झोप पण आली होती आणि तो रात्रभर तो पोटावरती माझ्या घस हे होत होता. त्यामुळे मी व ड्रा कन म्हणजे जे काय असतात गाडीमध्ये कंडक्टर वगैरे त्यांना सांगितलं की मला स्लीपर द्या आणि मी स्लीपरमध्ये शिफ्ट झाले आणि मी आता वरती झोपले होते. आता आपण उद्या भेटू. रात्री अंधारात वगैरे मी काहीही शूट केलं नाही आणि आता डायरेक्टली मी सकाळी साडेसात वाजता पोचलेले आमच्या गडहिंग्लजमध्ये. पण मी आज गडहिंग्लजमध्ये उतरणार नाही. सासरी जायचं झालं तर मला गडहिंग्लजमध्ये उतरावं लागतं, तर आज मी माहेरी चालले, त्यामुळे मी माहेरी डायरेक्ट आमच्या माहेरच्या स्टॉपवरती, हे माझं माहेरचं गावचा रस्ता आहे आतमध्ये जायला आणि त्या स्टॉपवरती गाडी येते, तर तिथेच थांबले. पण रस्त्याचं काम चालू आहे इकडे, जे चारपदरी रस्ता आहे ना, हायवे होतो आहे आणि त्याचं काम चालू आहे, त्यामुळं रस्त्याचं खोदकाम इतकं केलं की जो मेन रोड आहे त्याच्यापेक्षाही खाली बरंचसं खदून रस्ता
बसणार बसणार याच्यावर
आमच्या नीती
बनवलेला आहे.
याच्यावर बसणार काय रे? गाडीवर बसा, गाडीवर बसा, वर घे, रस्त्यावर गाडी घे.
इरे आणि न्यायचा पाच किलो वाढले अजून.
अरे आणि भावाचा एक पाच सहा किलो वाढला असणार.
<laughs>
थांबा बाबा, इथे येतो लगेच.
काय करायचं?
डेंजर झालंय हो हे.
होय.
आता अजून जास्त टेन्शन वालं झालं काम. आधी घसारतीने कमी केली हो.
गावाला आलाय. ये बघू, ये बघू. अगं कुक्कू आली, अगं कुक्कू आली, अगं कुक्कू आली, अगं मांजर आले, अगं कुक्कू आली.
बाबाकडे जाईनात.
मी बाजार पळाले तर बघ गेलं ग बाई.
चला निशीला सांगते बॅगा तेवढ्या घेऊन जाते, या नाही म्हणून. तिला दोन बॅगा इथं काढून ठेव आणि बॅगा बॅगा घेऊन जा आणि सांग या नाही. निशिता आहे.
कुक्कू आली आहे, कुक्कू आली.
कोण आलं?
कुठं आहे कुक्कू? ते बघ, ते बघ गेले. ये आता लई आहे कुक्कू, मांजर आहे तुमच्याकडे आहे,
मला कोण भेटत नाही, त्या पोरालाच घेतात. धर
आव नाव आव नाव.
तुमच्याकडे कोण आहे? अय्या, ते बघ नाही भेट. तू जरा, तू जरा भेट, तू जरा भेट, तू भेट.
तू भेट आईला, तशी भेट.
हा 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 इथे येतो बाई बाई वाजते नाही बेटा. मांजर गेले, भेटत नाही.
कोण आहे ती? काळी काली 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 काली. Happy birthday to you
मांजराला दादा म्हणाले.
दादा.
मारला की पळते बघते.
चला चला आता.
इकडे इकडे मांजरा इकडे.
दीदी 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 तोंड किती घे. Happy birthday to you, happy birthday to you.
घेतले घेतले. पस्ताला.
आल्या आल्या खूप भूक लागली होती, त्यामुळे चहा पाणी केला आणि नंतर लक्षात आई बोलली की आमच्याकडे आज पाणीच आलेलं नाही आहे, तर पाणी आपल्याला जाऊन आणायचं आहे. मग आमच्या गावामध्ये हा एक बोर आहे, तिकडे म्हणजे ज्यावेळेला पाणी घरी येत नाही त्यावेळेला ह्या बोरिंगचं पाणी आणलं जातं आणि वापरलं जातं. सो तिकडे जायचं होतं. म्हटलं बरं, मलाही चान्स मिळाला, खूप वर्षानंतर मीही तिथे जाणार होते आणि मलाही ते पाणी जे खेचतात काढतात असं ओ हे करून, ते क हे करायला खूप कठीण जातं बरं का. वाटतं ते सोपं आहे पण खूप कठीण आहे. आणि ही छोटीशी मुलगी करत होती, म्हटलं चला तुमच्याशी ती शेअर करावं. आणि खूप छान वाटत होतं हे असं ओढायला. आणि मग म्हटलं मी पण येते, मलाही बघायचं आहे आणि मला शूट पण करायचं होतं बोरवेल. तर ही जी बोरवेल आहे तिथं मी थोडं मीही स्वतः म्हटलं जरा शूट करावं म्हणून मी प्रयत्न केला बोरवेलमध्ये पाणी हे करायला आणि पाणी आणायला गेलो. खूप वर्षानंतर असं काकेत वगैरे हंडा घेऊन मी आपल्या घर जात होते. मला वाटतं मी शाळेत होती त्यावेळेला अशी काकेत हंडा घेऊन पाणी वगैरे भरणं असं हे कार्यक्रम <laughs> केलेला होता. लग्नानंतर तर नाहीच झालं. आणि कॉलेजमध्ये असताना घरोघरी नळ आले, त्यामुळे पाणी असं भरण्याची कधी वेळच आली नाही. पण पूर्वी ह्या आता जिथे मी उभी आहे त्याच्या पाठीमागे आमच्याकडे सार्वजनिक नळ होते आणि तिथे मग पाणी यायचं, तिथून आम्हाला घरी पाणी घेऊन जावं लागायचं. त्यामुळे त्यावेळेला पाणी भरलं होतं असं काखेतून, पण नंतर ते सवय मोडली होती.
तुम्ही लवकर आल्या का मुंबईला? Happy birthday to you. माझी काळी, माझी काळी
म्हणा बाप्पा म्हणते, ते बघ, ते बाप म्हणते.
चप्पल तरी काढू दे.
अर
कुठे रपंजली? रपंजली कुठे आहे? ही बघ दीदीची रपंजली.
त्या रेडकावर बसवलं वर,
त्याच्यावर बस.
बसतोय, बसवून नको.
ची गंदू.
पकड को बस, पकड.
काढ फोटो, काढ फोटो काढ.
नको.
भितय त्याच्यावर, त्याच्या जंगल बघून ते भ्यालं.
तर आजचा बॅकग्राऊंड तुम्हाला वेगळं दिसते. तर मी आहे माहेरी. आज आमच्या निशाचा बड्डे आहे. सकाळपासून मी ब्लॉग अजिबात बनवला नाही, कारण थोडीशी धावपळ होती. आमच्याकडे उद्या थोडंसं एक छोटासा कार्यक्रम आहे. माझ्या वहिनीबाईची ओटभरणीचा कार्यक्रम आहे. सो साफसफाई, परत बाकी जी काही तयारी लागते ते सगळं तयारी हे सगळं करण्यात आम्ही जरा व्यस्त होतो. त्यामुळे मी सकाळपासून ब्लॉग बनवला नाही. जेवढं बनवलं होतं तुम्ही यापूर्वीच्या ब्लॉगमध्ये बघितलं. सो मी आता नवीन ब्लॉग स्टार्ट केला आहे आमच्या निशाचा बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी. सो पुन्हा एकदा तिला विश करूया आणि बर्थडे सेलिब्रेट करूया. ओके ओके.
ए
काळी बघू काय भारी. का काढायला सा ते?
काय
तिच्याकडे काय तुझं काय काम?
तुला केक वाटायचा असतोय, तुला काय माहिती?
काय करायचं?
केक वाटायचं असतं ते मनीषाला विचार.
ये प्लेट आहे.
अगं ते प्लेटा गावाना म्हणून मी फाडले, त्याचा तुकडा केले माणसं आहेत तेवढे.
ए चला चला, लाव की लाव की आई.
मग परत कवा बी तेच करता.
आई.
ए लाव की आता.
थांब.
आई सुरुवात. ए अक्काला आवाज दे की जा की सोऱ्या.
गेली. तुझं दोघांचं काय काम आहे इथं?
ए घे की ग दोघांनी.
तुझं काय काम आहे दोघांचं इथं? काय काम आहे तुझं? काय काम काय तुझं?
माझ्या प्रती काय सांग.
पाया पडा.
अरे अरे अरे, जय जय
कृष्ण बाबा सारखा जय जय दा करतोय.
ए, इकडे ये. निशांत ह्या बाजूला आहे. निशांत ह्या बाजूला आहे.
या बाजूला ये.
निशांत ह्या बाजूला आहे.
तू इथं उभा रे.
अरे
या साईडला ये.
हे लावायचं कुकू बिकू.
होय होय.
ते किरणकडेच बघालय शिवान्या.
निशा इकडे ये की, विराज.
इथं उभा. तू इथं उभा. इथं उभा.
हा, हात जोड.
निशा गाडी लावून नाचत काय
हे बघ.
कुठं?
इथं उभा राहायचा.
ए, असा हात जोड. ए, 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 ए.
गाणी फुलावलेली.
असा हात जोड.
एक हात ठेव असा ऐ, ऐ.
ए, उभा राहा तिथं.
इथंच उभा. ती ती उभारली आहे.
कुठे राहायचं आहे?
तू इथंच उभा राहा. तू इथंच उभा राहा.
ऐ, तिला बी लाव की.
काढ बाजूला, उठा रे, जा तिकडं.
ए, जा, जा. जा, तुला काढे.
निशा उभा उभा
आणि करवली.
आई या ऋषीची मजा आहे.
इकडं.
अरे ही नंतर येऊन पुढे नंबर लावला की.
निशांत, हे निशांत, इकडं बघ की रे.
बाय.
हे
इथपर्यंत साडी खोलली आहे, इथपर्यंत एवढी उंच आहे. हे बघ, एवढी खोली.
निशांत, इकडं बघ की रे. पैसे दे खिशात
विराजा, हिच्या फोटो काढायचे.
टीव्ही बघ की कशी उभी झाली आता.
मी काय म्हणते गं बाय.
टिंग.
हम्म, मेलं रे.
अरे निका गावात.
मेलं.
बसायचे सर बस तिथं.
खुर्ची घे जा.
ही दिवसानंतर कालवा ना फोटो काढायचा. एका फोटो शांत बसत नाही बघ, प्रत्येक फोटो चार.
वाव.
ते काय एकटंच म्हणतंय.
तुला काय?
दीपा ओवाळून घेते बघा आणि टाका म्हणते तांदूळाने.
चला.
आणि काय आणि काय रे?
राधे तांदूळ.
चला, त्याच्या बर्थडेला पुढच्या महिन्यात नाही सण, आता जो वाळून घेवा.
असं उभारले आठवण. गप गं, रडत.
काय?
ए, बघ, बघ.
आय.
आमच्या
निशा इकडे बघ. इकडे कर की रे. ए, इकडे बघ.
होय.
मटक्याच्या आली की दारात पाणी द्या.
घालू शकते.
नव्हे, दीदी एका बाजूला लिहिलं, एका बाजूला घालायला पाणी द्यायला.
ती नवऱ्याची पण, ती नवरीची पण.
ह्याच बाजूला काढा.
नवरीच्या म्हणल्यात तो घालाय पाहिजे.
श्रेयाला घे.
श्रेया घे, श्रेया घे ते. तिला घे.
निशांग येऊ दे, फोटो काढूया.
Happy birthday to you. Happy birthday dear Nisha. Happy birthday to you. बरं की का? अय तू बरं.
निशांगला केक नाही दिला म्हणाली.
हाय.
जा चिवी, चिवी धर.
जा गं, तिथं जा, तिथं जा, तिथं जा.
धर.
ते, ते, आलं आपलं बस आलं, आपलं बस आलं तिथं.
धर हातात, हातात धर, हातात धर, धर की का.
घे आणि खा.
खा तू.
निशीला सगळा केक क्रीमच आहे ना वर.
माझा काढायचा एक एक केक चालवताना.
सांडालय.
काय तुझी नाटकी?
रांगोळीला. ते आपलं
काय ते?
केकी दे.
इकडे ये.
केकी दे तिला. तिला बी घे, चिवीला बी.
तिकडे दोन्हीकडे खुर्चीवर उभा कर.
ये गं चिवी. चिवी ये.
ओ गॉड.
तिकडे बघ, हिच्याकडे बघ. असं कर, असं कर.
असं कर.
असं कर पहिला.
आधी आधी फोटो, आधी फोटो कर.
केक चारवाय म्हणजे.
दे की जरा असं मग.
इकडे बघ.
इकडे बघ.
इकडे बघ, दीदीकडे बघ.
निशांत, इकडे बघ.
इकडे बघ. इकडे
इकडे बघ की रे.
हा.
ते तिच्याकडे बघ.
का?
खातय आपण, तुला देतय. ए,
येडा.
दिदीला जरा.
फोटो कडे बघ. हा जरा, हा जरा.
हास हास.
चिवी, इकडे बघ.
आता का शिवाय नाही लागत?
कापा कापा.
येडा बाबू.
दे मला.
संध्या इकडे ये. ए इकडे बघ निशांत, निशांत.
या दोघांना तिथं उभा राहून काढ गं फोटो.
मंडळी, अशा रीतीनं निशाचं बर्थडे सेलिब्रेशन झालं. ह्या ब्लॉग मी गावी असतानाचा आहे. तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका आणि उद्याचा येणारा ब्लॉग हे खूप मस्त आहे, तोही बघायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त मस्त का.